आता स्वातंत्र्याच्या काळात ही बोलण्याची गोष्ट आहे आणि ती खरी पण आहे की लोकमान्य टिळकांना पॉलिटिकल भाषणं करायची होती ब्रिटिशांच्या विरुद्ध. आणि त्यांना असं पाहिजे होतं की साला ते सभागृह अलाव करत नाहीत, ते ब्रिटिशांचं स काळ असल्यामुळे ते अशा अडीच लाख लोकांना बोलू देत नाहीत. मग आपलं स्वातंत्र्याचे किंवा जो काय बंडखोरी करायचे, जे काय करायचे, त्याचं कसं लोकांपर्यंत, बरं तेव्हा ते प्रिंटिंग किंवा आपल्यासारखं आता व्हॉट्सअप आणि फेसबुक अवेलेबल नव्हतं.
नव्हतं.
सो त्याला काय हेच नव्हतं. तर त्यांना अशी आयडिया आली की गणेश उत्सव आपण सार्वजनिक करू, म्हणजे जो आपल्या घराघरात होता तो सार्वजनिक गणेशोत्सव करू आणि तो केला की त्याच्या अंडर लोक जमतील आणि आपण तर ब्रिटिशांना असं सांगू की आम्ही गाणी म्हणतोय, आमची भजनं गातोय, पण मध्ये अर्धा एक तास आपण त्यांच्याशी ब्रिटिशांच्या विरुद्ध बोलू शकू की आपला जो पॉलिटिकल अजेंडा आहे.
अजेंडा.
ही खरी त्याची मूळ कल्पना आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी smart marathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.